जय शिवराय मित्रांनो, अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे तुमच्यासाठी PM Kisan सन्मान निधीच्या 20व्या हप्त्यासंदर्भात. सर्वांना माहीत आहे की PM किसानचा हप्ता आपल्याला 2 ऑगस्ट रोजी जाहीर होणार आहे. मात्र तुम्हाला हे माहीत आहे का की तुमच्यातल्या कितीतरी शेतकऱ्यांना हा हप्ता नाही मिळणार आहे? हो मित्रांनो, तुमच्यातले कितीतरी शेतकरी या हप्त्यासाठी अपात्र करण्यात आलेले आहेत व का अपात्र करण्यात आलेले आहेत आणि तुम्ही पात्र कसे होणार आहात आणि तुम्ही अपात्र झाले आहेत का नाहीत हे पाहण्यासाठी तुम्हाला आता काय करावं लागणार आहे व तुम्हाला हप्ता मिळणार आहे की नाही हे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती सेट करा, कारण की तुम्हाला अशाच महत्त्वाच्या अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. चला तर आपण पाहूया की कोणत्या शेतकऱ्यांना हप्ता मिळणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना हप्ता मिळणार नाही आहे. ते पाहण्यापूर्वी तुम्हाला सांगतो की पहिले तर ते शेतकरी अपात्र आहेत ज्या शेतकऱ्यांकडे किसान कार्ड नाही आहे. लक्षात ठेवा, पहिला मुद्दा, ज्या शेतकऱ्यांकडे किसान कार्ड नाही आहे असे शेतकरी PM Kisan योजनेच्या 20व्या हप्त्यासाठी अपात्र ठरणार आहेत. सोबतच दुसरा मुद्दा म्हणजे की ज्या शेतकऱ्यांनी eKYC केलेले नाही असे शेतकरीसुद्धा PM Kisan सन्मान निधीच्या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. लक्षात ठेवा, eKYC तुम्हाला दोन प्रकारे करावी लागत असते. एक तुम्ही OTPद्वारे करू शकता किंवा तुमचा अंगठा देऊन हे करू शकता. या दोन्ही प्रकारच्या कोणत्याही एका प्रकारची eKYC तुम्ही केलेली असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. तो तिसरा मुद्दा म्हणजेच की शासनानं एक अपात्र शेतकऱ्यांची यादी जाहीर केली आहे, म्हणजेच की पात्र शेतकऱ्यांची सुद्धा एक यादी जाहीर केली आहे. त्या यादीत तुमचं जर नाव असेल तरच तुम्ही पात्र आहात. या तीन गोष्टी तुमच्याकडे असेल तर उद्या येणारा हप्ता सर्वप्रथम तुमच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. तर पात्र शेतकऱ्यांची यादी हे कुठं पाहायची? बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत असेल की कुठे पाहायची, तरी मी सुद्धा सांगतो तुम्हाला. सर्वप्रथम तुम्ही गुगलवर जा. तुम्हाला जर समजत नसेल तर तुमच्या घरामध्ये एखादा मुलगा असेल कोणी, त्याला सांगा गुगलवरती जा, PM Kisan एक नाव सर्च करायचं. तिथं सर्च केल्यानंतर पहिली वेबसाईटवर ओके करून खाली जायचं. खूप सारे कलरचे डब्बे आपल्याला दिसणार आहेत. त्या डब्यामध्ये एका डब्यात नाव असेल बेनिफिशरी लिस्ट. तुम्ही भाषा बदलताल तर लाभार्थ्यांची यादी असं नाव दिसेल. त्यामध्ये जर क्लिक करसाल, तुमच्या गावाचं नाव, तुमच्या जिल्ह्याचं नाव, तुमचा ब्लॉक एवढं टाकून तर सर्च करसाल तर एक यादी तुमच्यासमोर येणार आहे. ते पात्र शेतकऱ्यांची यादी आहे जे आजच अपडेट करण्यात आलेली आहे. त्या यादीत तुमचं नाव असेल तर तुम्ही PM Kisan योजनेसाठी पात्र आहात. उद्या येणारा हप्ता तुमच्या खात्यामध्ये पहिले येणार आहे. अभिनंदन आताच तुमचं, कारण की उद्या येणारा हप्ता हा तुमच्या खात्यात सर्वप्रथम येणार आहे. बशर्ते तुमच्याकडे किसान कार्ड असणं गरजेचं आहे. सोबतच तुम्ही तुमची KYC केलेली असणं गरजेचं आहे, तरच हप्ता खात्यामध्ये जाहीर होणार आहे. काही जर अडचण असली कमेंटमध्ये विचारू शकता. आपल्या व्हिडिओला लाईक करा, हाईप करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.